बदलापूरचा आरोपी अक्षय शिंदेच्या वडिलांनी हायकोर्टात दाखल केलेल्या याचिकेवर आज तातडीची सुनावणी होणार आहे. अक्षय शिंदे याचा एन्काऊंटर बनावट असल्याचा आरोप त्याच्या वडिलांनी केलाय आणि आपल्या जीवालाही धोका आहे असं त्यांनी हायकोर्टमध्ये सांगितलंय. यासाठी पोलीस संरक्षणाची मागणी त्यांनी केली आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठासमोर त्यांनी आपली भूमिका मांडली आहे आणि त्यावर तुम्ही रीतसर याचिका दाखल करा, आम्ही तुमचं म्हणणं ऐकून घेऊ असं न्यायमूर्तींनी स्पष्ट केलंय. त्यानंतर त्यांनी हायकोर्टमध्ये याचिका दाखल केली होती, त्यावर आज तातडीची सुनावणी होणार आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी सध्या आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे आपल्या बरोबर आहेत. गोविंद, बदलापूरचा हा आरोपी आहे अक्षय शिंदे, त्याच्या वडिलांनी हायकोर्टमध्ये ही याचिका दाखल केली, त्यावर आज सुनावणी होणार आहे. काय नेमके तपशील आहेत?
नक्कीच एकूणच अक्षय शिंदेचे जे वडील आहेत अण्णा शिंदे यांनी काल Mumbai High Court मध्ये आले होते आणि या संबंधित जो सगळा एन्काउंटर झाला तो फेक असल्याची तक्रार त्यांनी रेवती ढेरे आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठाकडे केली होती आणि त्यानंतर त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर रेवती ढेरे यांनी निर्णय देताना असं सांगितलं की कुठलीही तुम्ही याबाबतची याचिका दाखल करा आणि मग तुमचं आम्ही म्हणणं ऐकून घेऊ आणि त्याबाबतचे निर्देश देता येईल, अशा पद्धतीची भूमिका न्यायालयाने काल घेतली होती. आणि त्याच अनुषंगानं अण्णा शिंदे यांच्या वतीनं अमित कटानवरे या जे वकील आहेत यांनी या ठिकाणी याचिका दाखल केलेली आहे आणि आज त्यावरती तातडीची सुनावणी आहे. त्यामुळं आजच्या सुनावणीमध्ये न्यायालय काय भूमिका घेतं हे पाहावं लागणार आहे. त्याच वेळेला राज्य सरकार आणि ठाणे पोलिसांनी जे या सगळ्या फेक एन्काउंटरच्या अनुषंगानं जर तपासासाठी एक वेगळं पथक निर्माण केलेलं आहे त्याच्याबाबतचीही माहिती राज्य सरकारच्या वतीनं दिली जाऊ शकते.
होय.
परंतु हे एन्काउंटर कशा पद्धतीचं फेक आहे याबाबतचं सविस्तर जी माहिती आहे ते या ठिकाणी अण्णा शिंदेचे वकील न्यायालयात देतील.
ठीक ठीक गोविंद, एकंदरीतच आज कोर्टाकडे या सर्व घडामोडींकडे आपल्याला लक्ष ठेवायचे. धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.